मामाजीने आमच्या आईस्क्रीम आणलेली आहे, ते आम्ही खाऊन घेतो. पण हिला नाही, हिला नाही. अॅनिव्हर्सरीच येणार लक्षात नाही
मग काय
का? आसावरीचा आज आणि काल पनूचा.
मग एक दिवस अगोदर.
काल अॅनिव्हर्सरी होती पन्नूची, एंगेजमेंट म्हणजे साखरपुड्याची. पण
मम्मी आता चल.
युरी बाय.
आता तू पण चल.
बाय बाय कर.
तू पण चल.
तुझा सोडून ये त्यांना. चप्पल घाल जा. बाय युरी, युरी बाय. चालल्या बाई ना बाई चालल्या. वाट बघून दमला तुमचा पोरगा.
2 दिवस राहा अजून.
2 दिवस राहा अजून.
2 दिवस राहा ना, काय आलं? इथं बरं आहे ना, शाळेला जायचं नाही, काय नाही, नुसती मस्ती करायची नुसती.
तर चला, आलेलो आहोत घरी आणि जेवण झालं आहे, भात थोडासा खाल्ला आहे आणि हे सगळं बेड वगैरे आवरायचं आहे. आता मला बेडशीट काढणार, दुसरं टाकणार. हॅलो, गुड मॉर्निंग. कशा सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ही सुट्टी संपलेली आहे आमची, संध्याकाळी निघणार. इथं देवपूजा झालेली आहे, गौरांश बाहेर खेळतोय आणि इथं आईने सुट्टी घेतली आमच्यासाठी. नाश्ता चालू आहे. नाश्त्याला आहे कांदा पोहा. युरी बसले कांदा पोहा बनवायला. शेमडी या काय आहे, या काय हाय बाबा, कप पाडशील. तर मी चहा पिते. तू पिला का चहा? तू चहा पिला? शी गंदा. तू चहा पिया? चहा पिला का? चहा पिला का? चहा पिला का सांग. हा? तुला कांदा पोहे खायचे. तू कांदा पोहे खाणार आहे? खाणार आहे का? हे बघ, खाणार आहे? बोल ना. नाही खाणार? खाणार आहे. कसा खाणार आहे? कसा दाखव, कसा खाणार आहे? यम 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 यम. कसा? माती गे. तू गेलता ना मातीत खेळायला? हा. मी चहा पिते, तू पितो का चहा? हा. तर आता थोडा थोडासा आराम चाललेला आहे. हा हो, कसा उलटा लिहिलाय. गौरांशला दिलेला आहे अभ्यास.
आणि अभ्यास करतोय, स्कूलमधला अभ्यास पाठवलेला आहे. तर इथं वही असते, तर त्या वहीमध्ये दिलेला आहे अभ्यास थोडासा, जो काय होता गणिताचा तो, तर बरोबर सोडवतोय तो. कारण आता परीक्षा परत काय बोलतात, आता सराव झाली, आता लेखी चालू होईल त्याच्यामुळं. तर इथं बसवलंय त्याला अभ्यासाला, याला एकाला इथं बसवलं, एकाला तिकडं घेतलंय, नाहीतर मग लय वैताग आणतात. तर तिकडं बसलाय. आता जेवणाला अजून काय नाही, मच्छी बिच्छी काय आले नाही विकायला.
15. मम्मी, प प प टिंब 15.
हा, तो ध नीट काढ, कसा काढलाय बघ.
चांगला काढलाय, असून दे.
ध लाव ना नीट.
काय?
ध नीट लाव. तर मग असे आंबे सुद्धा, आंबे म्हणजे कैऱ्या काढल्यात आंब्यावर त्या झाडावर आजोबांनी काढून दिलेल्या आहेत आम्हाला.
काय लावू?
तर मी काहीतरी 3 का 4 घेतल्यात, पनूने 2 घेतल्यात.
मम्मी, मोठा आंबा घेतलाय, मोठा. एवढा झाड घेतले, मोठा वाटा असेल वाटते.
यो कैरीवाला याला आवडते पायासारखे.
हा. बा.
चला
खाली कर चड्डी.
करते तो बरोबर.
अशा पातळच खालते कर. पोटाच सगळं.
अॅनिव्हर्सरीच येणार लक्षात नाही
मग काय
का? आसावरीचा आज आणि काल पनूचा,
मग एक दिवस अगोदर
काल अॅनिव्हर्सरी होती पनूची, एंगेजमेंट म्हणजे साखरपुड्याची. पण साखरपुडा तर होता ना.
नाही, साखरपुडा इथं साखरपुड्याची काही
हा,
पनुची गवा हा पण हेच महिन्यात होती ना साखरपुडा.
मग लग्न, मग लग्न काय एक दिवस नंतर झाला? नाही, एक दिवस नाही,
हेच महिन्यात साखरपुडा होता नाही.
2-3 दिवस.
झाला माझा लवकर झाला.
मग गेली होऊन तुझी.
हा मग तेच सांगताय.
मग कुठं आहे?
फेब्रुवारीला बनवते माझं होतं का?
मग कुठं फोटो बिटो तरी कुठं ठेवलेलाच?
20 तारखेला लगीन तुझा, तिचा 21 तारखेला मेला. हा मेला. मग मी करते लग्नाची कशी काय आली आवरे लवकर.
आमचं जूनला, आमचा जूनला.
हा.
आमची आता किती माहित आहे? 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 7 वर्ष पूर्ण होतील आता.
हिचा 18 तारखेला साखरपुडा.
सोंग्या
लगीन
सोंग्या.
16 तारखेला हिचा साखरपुडा आणि 18 तारखेला लगीन. जून याचे जूनचे.
16 तारखेला साखरपुडा झाला. आम्हाला साखरपुड्याचं काही नाही लक्षण, आम्हाला लग्नाचं लक्षण.
गुड्डीचे. मग लग्नाचीच मी कधी लगीन कसं काय एवढं लवकर आलं आमचं?
आमचा जून महिन्यात.
आमचा मे महिन्यात. मेला 20 तारखेला आणि तिचा 21 तारखेला झाला.
मेला आमचा साखरपुडा.
हा, मेला.
जूनला लग्न.
मेला 16 तारखेला वाटतं तुमचा साखरपुडा झाला. लगीन आम्ही एक दिवस आधी माझा झाला, नंतर असा 21 तारखेला असा
<laughs> आमचं आता 7 वर्ष होते लग्नाला. वाटतं का आठवा लागेल?
तुमचे 4 याला 3,
वा वा वा, फटाफट.
पाचवा निघाल म्हणा तुमचं.
कोणाला? लग्नाला?
मग 2 वर्ष आधी जातो तुमचं. 2 वर्ष 2 वर्ष जास्त असतोय तुमच्या सात, तुमच्या आठवा निघत असतोय.
आधी नाही, 2 वर्ष नंतर बोल. आठवा, मग आठवा निघल आता, 7 पूर्ण होतील बाय.
मग यांचा आठवा आणि तुझा आता पाचवा निघत, याला 3 वर्ष झाली.
निघल, पूर्ण नाही झाली पण हे. 4 आता पूर्ण झाली तुम्हाला.
मग आता मेला 4 होती ना, जूनला निघल मेला.
होतील होतील. मग आमची 7 पूर्ण होऊन आठवा लागणार असा. फटाफट फटाफट. मामाजीने आमच्या आईस्क्रीम आणलेले, ते आम्ही खाऊन घेतो. पण हिला नाही, हिला नाही.
यांचा कशी
स्ट्रॉबेरीचे.
ये जाते हैं पानी में ये.
प्लेट इकडं बसलेले आहेत.
पटापट.
हा.
One get by one. या.
येऊन नाही देत बघ. ए चल ये. केस कापून आणले आणि बाहेर ठेवत आहे. बघू, दाखव, ये लवकर, ये लवकर. कुठे ठेवली त्यांनी? आजोबाला पाठवलेला. ये बघ, ये बघ, केस कापून आणायला. गौराई दाखव, ये लवकर, कशी कापली, लवकर ये. दाखव, ये पटकन. आता किती बरा दिसते. ये चाल येऊ.
दादा काय गेला?
दादा बघ, दादाचा खेळ बघ आमच्या दादाचा. झाडावर चढला दादा तो.
चरला पण.
<laughs> मम्मीला कसा वरडतो? हा.
केला मग केला.
केला अंजा संपली, केली आम्ही खाल्ली.
संपली म्हणतो.
केली खाल्ली आम्ही. आई सेवामच्या भाकरी करून देतात. घरी गेल्यावर टेन्शन नाही. कसली मच्छी आणली काय माहिती, आल्यावर समजेल आता. छी छी छी.
मम्मी, आता चल.
युरी, बाय.
आता आता तू पण चल.
बाय बाय कर.
तू पण चल.
तुझा सोडून ये त्यांना. चप्पल घाल जा. Bye Yuri, Yuri bye. मला पप्पी, मला पप्पी दे, पप्पी दे लवकर. अगं बाई. शेंबडी बाबानी बघ पैसे देतय तुला पण ये तर खरंच. कसा रे कसा. बाय बाय शानू. चप्पल घाल जा गौरांश मग. अरे चप्पल घालून जा. चालल्या बाई ना बाई चालल्या. अरे चप्पल घाल. वाजायला आले 6ला 10 मिनटं पण नुसतं गेली. मी मस्त भाकरी करून घेतली, आईने रस्सा बनवलाय, गौराजने पण खातोय. अरे रे रे रे. पाणी पी, पाणी पी. झालं, दोनच घास. पप्पाला तर येऊ दे. पप्पा नाही आले ना, कुठं जायचं? उठ. दोन घास राहिले ते संपव, म्हणजे घरी जाऊन भात खाणार आम्ही. आईने भाकरी सुद्धा बनवल्यात, तर आता घेते 5-6 भाकरी, बस होते. पाणी पिला त्याने, आणलेले ना बॉटल. 5-6 भाकरी दे फक्त. आम्ही तर आता दोघं जेवलो इथं, आता भात खाणार घरी जाऊन. उठ पटकन. युरी तर गेली. मस्त दुपारी मच्छी घेतलेली ना, काहीतरी वाव होती वाटतं तिची. मस्त कालवण झालंय. अजून काही आले नाही, कधी येतात अजून. मस्त झालाय कालवण. दरे शोनू. युवांश गेला म्हणून पप्पाची वाट बघून बघून दमला. आतमध्ये ये. ए, आतमध्ये ये.
आता येतील बघ.
जांभया यायला लागल्या वाट बघून. ए, बाहेर जाऊ नको गौरांश. वाट बघून दमला तुमचा पोरगा.
2 दिवस राहा अजून.
2 दिवस राहा बरं अजून.
2 दिवस राहा ना, काय आलं? इथं बरं आहे ना, शाळेला जायचं नाही, काय नाही, नुसती मस्ती करायची, नुसती मस्ती.
हा.
थोडं दगड
कधी येणार, कधी येणार? तो पण गेलाय ना.
कुठे चाललाय?
युवरी पण गेली. केस का आजोबांनी नेलेला केस कापाला.
कुठे चाललाय आता? हा.
अरे गोट्या दाखवतय.
काय दाखवतोय? हा, ठेव त्या आता, राहून दे गोट्या.
आता पप्पानी बघितल्यात, त्याच्यात नाहीत.
काय नका देवा तू.
चला, एकदाचे पप्पा आलेले आहेत आणि आम्ही निघालेलो आहोत घरी. आईला बाय नाही केलं, काय नाही. हा गंदा पोरगा गौरांश.
हॅलो.
मम्मी.
काय नाही, हाय ठीक सगळं. हा, ओळखलं ओळखलं ना.
तर चला, आलेलो आहोत घरी आणि जेवण झालंय, भात थोडासा खाल्लाय आणि हे सगळं बेड वगैरे आवरायचं. आता मला बेडशीट काढणार, दुसरं टाकणार. मशीनला कपडे टाकले थोडेसे धुवायला. हे जरा बॅग अनपॅक चालू होती, झालेले आहे. गौरांशला आता भात देते जेवायला. वाजलेत 9. आणि सगळे हळूहळू आवरून घेते पटापट. चलो, वाजलेले आहेत 11ला 5 मिनटं आणि आता मशीन होत आहे आमची. अयो, कपडे टाकले थोडेसे, तर आता ते कपडे टाकायचे आहेत मला सुकायला, त्याच्यानंतर मग झोपणार. तुम्हाला जायचं आहे का नाही आंघोळीला?
चाललं.
हा, मी आता बस आहे तर मला काय नाही, मी आता जाऊन झोपणार आहे. कपडे टाकणार पटापट रूममध्येच आणि झोपणार. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.
काय खुशी नाही आम्ही आलेले.
2-4 दिवसांनी दिसलोय. नाही रे, बघा बघा किती घाबरतो.
तेवढंच येते तुम्हाला.